मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आता बरेचसे शेतकऱ्यांचा हरभरं हे काही शेतकऱ्यांचं हरभरं फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये आहेत, तर काही शेतकऱ्यांचं हरभरं आता नेमकेच त्या ठिकाणी फुलधारा लागताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं ताबोली हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं ताबोली आपल्या हरभरा पिकावरील नेमके काय फायदे करतात, त्याचे काय रिझल्ट आपल्याला बघायला भेटतात, तर हेच आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये ताबोलीचं हे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं, याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांचं हरभरं हे फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये आहेत. फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला आता ताबोलीचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण जर का ताबोलीचा या स्प्रे घेतला तर ताबोलीच्या स्प्रेमुळे आपल्याला जी आपल्या हरभरामध्ये जी अनावश्यक वाढ आहे तर ती वाढ थांबते आणि आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्याच प्रकारची फुलधारणा लागताना दिसते. मित्रांनो, बराचसा शेतकरी याचा उपयोग त्या ठिकाणी सोयाबीनवरती करतात, तुरीवरती करतात, हरभऱ्यावरती करतात. याचा रिझल्ट भरपूर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आलेला आहे. तर आता हरभरा पिकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दोन स्टेजमध्ये याचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस आपला हरभरा पीक हे नॉर्मल म्हणजे दहा ते पंधरा टक्के फुलवाराच्या अवस्थेमध्ये असतं, सुरुवातीच्या स्टेजमध्ये याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा वापर आपल्याला फुल स्टेजमध्ये करायचा आहे. ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्याच प्रकारची फुलधारणा त्या ठिकाणी लागलेली असते त्यावेळेस सुद्धा आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर का आपल्याला याचा वापर केला तर आपल्या हरभरा पिकामधील आपण जे पाणी देतो तर पाणी दिल्यामुळं आपलं हरभरा चांगल्याच प्रकारचं म्हणजे वाढीव बनतं, म्हणजे वाढीच्या नादी लागत असतं. आणि जर का आपण ती वाढ नियंत्रणात ठेवली, आपली जी अनावश्यक वाढ आहे हरभरा पिकामध्ये तर ती वाढ जर का थांबली तर आपल्या हरभरा पिकामध्ये फुलधारणा ही चांगल्या प्रकारची लागत असते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याचं स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आपण याचा स्प्रे बारा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर का आपण याची फवारणी केली तर आपली अनावश्यक वाढ थांबते व चांगल्याच प्रकारची फुलधारणा आपल्याला लागताना दिसते. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला कंप्लीट आठ ते पंधरा दिवसांनी करायचा आहे. ज्यावेळेस आपलं हरभरा पीक हे फुलवाऱ्याच्या अवस्थेमध्ये असतं, म्हणजे एकदम दाटीची फुलं लागताना आपल्याला दिसतात, तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्यावेळेस जर का आपण पाच एम एल ना बारा लिटरच्या पंपासाठी जर का पाच एम एल याचा वापर केला तर आपल्याला जे फुलं लागत आहेत, म्हणजे जे फुलं लागलेले आहेत तर ती फुलाचं रूपांतर ती फळामध्ये करतं आणि एकसारखे समान आकाराचे फुलं आपल्याला लागतात दिसतात. विशेष म्हणजे फुल ड्रॉप होत नाही, म्हणजे फुलगळ त्या ठिकाणी होत नाही. तर मित्रांनो, याचा उपयोग अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. भरपूर शेतकरी याचा वापर त्यांनी सोयाबीनवरती, तुरीवरती, असे विविध भाजीपालावर्गीय पिकावरती व उडीद, मूग अशा पद्धतीने भरपूर शेतकरी याचा वापर त्या ठिकाणी करत असतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हरभरा या पिकावरील याचा उपयोग त्या ठिकाणी करू शकता. आता मित्रांनो, याच्यामध्ये विशेष म्हणजे पायक्लोबुटाझोल हा चाळीस टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये हा कंटेन आपल्याला बघायला भेटतो. याचा आपला हरभरा पिकावरील चांगल्याच प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा याचा वापर तुमच्या हरभरा पिकामध्ये करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात या हरभऱ्यावरती याचा स्प्रे झालेला आहे. आता याची वाढ आपल्याला थांबताना दिसत आहेत आणि याची वाढ थांबून आता हे फुलधारणाच्या अवस्थेमध्ये पकडलेले आहेत, म्हणजे याला चांगल्याच प्रकारची फुलधारणा आपल्याला लागताना दिसत आहेत. तर मित्रांनो, याचा वापर आपण या हरभऱ्यावरती केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा याचा वापर त्या ठिकाणी करू शकता. आणि याचा वापर केल्याच नंतर आपण दोन स्टेजमध्ये याचा वापर करायचा आहे. तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करू शकता, दहा ते पंधरा टक्के फुलं लागतात त्यावेळेस करू शकता. आणि दुसऱ्या अवस्थेमध्ये म्हणजे आपल्या हरभऱ्यामध्ये चांगल्याच प्रकारची दाटीची फुलं त्या ठिकाणी लागतात त्यावेळेस सुद्धा याचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने सुमिटोमो केमिकल इंडिया या कंपनीचं Taboli याच्यामध्ये पायक्लोबुटाझोल हा कंटेंट आपल्याला चाळीस टक्के बघायला भेटतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण याची माहिती बघितली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे प्रश्न असेल ते सुद्धा तर कमेंट बॉक्समध्ये मांडण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या व्हिडिओला इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.